आपल्या महाराष्ट्राची ओळख इथल्या माणसांच्या जिद्दीत, कलांमध्ये, विचारांमध्ये आणि ध्यासामध्ये आहे. इथे स्वप्न केवळ पाहिली जात नाही, ती चिकाटीनं, श्रमांनी आणि संस्कारांनी घडवली जातात. कधी परंपरा नव्यानं उजळते, कधी विज्ञान नवीन दिशा दाखवतं आणि कधी एखादा छोटासा प्रयत्न संपूर्ण समाजात मोठा बदल निर्माण करतो. अशा सकारात्मकतेच्या, सृजनाच्या आणि प्रेरणेच्या कहाण्या आजच्या खास प्रवासात, जिथे प्रत्येक बातमी आशेचा नवा किरण बनते. नमस्कार, मी सोहम भूषण बाळापुरे. गुड_न्यूज_महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. वेगवेगळी स्वप्न उराशी बाळगणारे ध्येयवेडे कोणत्याही परिस्थितीत स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प करतात आणि तो प्रत्यक्षात पूर्णही करतात. त्यापैकीच एक म्हणजे एव्हरेस्ट शिखर सर करण्याचं स्वप्न. हाडं गोठवणाऱ्या थंडीत अनवाणी पायानं आणि पारंपरिक नृत्य प्रकाराच्या पोशाखात माउंट एव्हरेस्टवर भरतनाट्यम करून एव्हरेस्टला मानवंदना देण्याचा विक्रम केला आहे कोल्हापूरच्या नृत्यांगनांनी. आपल्या कोल्हापुरातील तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यम संयोगिता पाटील आणि त्यांच्या शिष्यांगणांनी एव्हरेस्टवर तीन ठिकाणी धार्मिक अनुष्ठात्मक भरतनाट्यम नृत्य सादर केलं. जाणून घेऊया महाराष्ट्राचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवणाऱ्या या उपक्रमाविषयी.
तापमान उणे अठरा अंश सेल्सिअस, भरतनाट्यमचा पारंपरिक पोशाख आणि अठरा हजार फूट उंचीवर एव्हरेस्ट बेस कॅम्पवर अनवाणी नृत्य करत ध्येयवेड्या नृत्यांगना. माउंट एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर हे अविश्वसनीय दृश्य खरं केलं कोल्हापुरातल्या तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यमच्या नृत्यांगनांनी. हाडं गोठवणाऱ्या थंडीत विना चपला आणि पारंपरिक भरतनाट्यम नृत्य प्रकारच्या पोशाखात चक्क एव्हरेस्ट बेस कॅम्पवर भरतनाट्यम सादर करून नृत्यांगनांनी एव्हरेस्टला जणू मानवंदना दिली आहे.
जय मङ्गलं राजीव नयन त्यागराजा వినుతమైన నీ నామ రూపములకు నిత్య జయ.
हे सगळं अ, मिताली, प्रांजल, दिव्या आणि मी संयोगिता, आम्ही चौघींनी परफॉर्मन्स दिला भरतनाट्यमचा आणि आम्हाला मार्गदर्शन करायला पूर्ण वेळ विनोद सर आणि खुशी हे होते आणि आमच्यासोबत आम सतरा जणांची टीम होती. सर्वांनी आम्हाला खूप छान मोटिवेट केलं आणि लकीली त्या टीममध्ये खूप कोल्हापुरातले मोठे डॉक्टर्ससुद्धा होते, ज्यांची आम्हाला खरंच खूप हेल्प झाली पूर्ण प्रवासामध्ये. आणि आम्ही तिथे तीन ठिकाणी डान्स केला. भरतनाट्यमच्या कॉस्च्युममध्येच केला होता, त्यामुळे आम्ही कॉस्च्युममध्येच शेवटचा टप्पा केला आणि तिथे डान्स केला आणि पुन्हा परत आलो. एकूणच सगळी सगळं काही खूप जास्त नवीन होतं, कारण बर्फवृष्टी सर आता म्हटले तसं खूप झाली होती आणि त्याच्यामुळे आम्हाला शेवटी शेवटी सुरुवातीला इतकं नाही जाणवलं. पहिला डान्स तर आम्ही पावसात सुद्धा केला, म्हणजे कारण त्या दिवशी पाऊस पडत होता आणि आम्हाला डान्स करायचाच होता. मग म्हणाले होते की रेकॉर्डपेक्षा पण आपण आपली कॅपॅसिटी चेक केली पाहिजे आणि आपल्यात किती स्ट्रेंथ आहे हे बघितलं पाहिजे दरवेळेला काहीतरी नवीन करताना. त्यामुळे यावेळेला मात्र तो थॉट.
गुरु संयोगिता पाटील आणि त्यांच्या शिष्यगणांनी अनेक धार्मिक अनुष्ठानात्मक नृत्य प्रात्यक्षिकांचं सादरीकरण केलं. पायात घुंगरू बांधल्यानंतर आम्ही चपलांना स्पर्श करत नाही अशा पवित्र भावनेनं अनवाणी पायानं बर्फावर या नृत्यांगनांनी आपलं सादरीकरण केलं. विविध क्षेत्रातील डॉक्टर, उद्योगपती, न्यायाधीश आणि साहसी गिर्यारोहक महिला या विश्वविक्रमात सहभागी झाल्या होत्या. जगात शांतता निर्माण करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम राबवला गेला. कोल्हापूरच्या संस्कृतीला जागतिक ओळख देणारा हा उपक्रम अतिशय लक्षवेधी ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी, कोल्हापूर.
लोकनाट्य, तमाशा आणि लावणी या आपल्या मातीतल्या कला, ग्रामीण संस्कृतीचं जिवंत प्रतिबिंब आणि शतकानुशतकं महाराष्ट्राच्या लोकजीवनाला आकार देणाऱ्या परंपरा. या कलांना नवं व्यासपीठ मिळावं, नवी संजीवनी मिळावी या उद्देशाने पुणे जिल्ह्यातल्या भेलवे गावात लोककला महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं. यामध्ये तमाशा, गण, गवळण, जागरण, गोंधळ, भारूड, पोवाडे अशा पारंपरिक कलांची मनमोहक सादरीकरण झाली. महाराष्ट्रातील नामवंत तमाशा फडमालक आणि लावणी कलाकार या महोत्सवात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा महोत्सव म्हणजे केवळ मनोरंजनाचाच नव्हे, तर आपल्या सांस्कृतिक वारशाच्या जतनाचा सोहळा ठरला.
ढोलकीची थाप आणि सोबतीला नृत्यांगनेची अदाकारी याची अनोखी जुगलबंदी दर्दी प्रेक्षकांनी पुणे जिल्ह्यातल्या जुन्नरच्या बेल्हे गावात भरलेल्या लोककला महोत्सवात अनुभवली. मागील बारा वर्षांपासून पारंपरिक लोककला जपण्यासाठी श्री साईनाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हा महोत्सव आयोजित केला जातो. यंदाच्या महोत्सवाचं उद्घाटन मुंबई विद्यापीठाचे लोककला अकादमी विभाग प्रमुख डॉक्टर गणेश चंदनशिवे आणि लावणी सम्राज्ञी मेधा घाडगे यांच्या हस्ते झालं.
अशा पद्धतीच्या अस्तंगत होत जाणाऱ्या लोककलांचं जतन आणि संवर्धन होण्यासाठी अनेक गावकऱ्यांनी, यात्रा कमिटीने, बाजार कमिटीने पुढाकार घेऊन असे महोत्सव भरवले पाहिजे. लोककलावंतांना व्यासपीठ दिलं पाहिजे, जेणेकरून ह्या ज्या कला आहेत, ही संस्कृती आहे, लोकपरंपरा आहे, ही परंपरा टिकेल. अशा पद्धतीचा महोत्सव वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांनी केला तरच आपल्या संस्कृतीची, परंपरेची नवीन पिढीच्या मुलांना आणि हे जे सुशिक्षित लोक म्हणतो आपण स्वतःला, अशा लोकांना त्याची एक प्रेरणा मिळेल आणि त्याची एक उजळणी होईल आणि अशा लोककलांचं जतन आणि संवर्धन होईल, असं माझ्यासारख्या अभ्यासकाला वाटतं.
काळाच्या ओघात ही कला काहीशी मागे पडत असताना तिच्या जतनासाठी आवर्जून अनेक गुणी कलावंत या महोत्सवात सहभागी झाले.
आताच्या पिढीला ही कला बघता येत नाही आहे, ती सांभाळता येत नाही आहे, ती रुजता येत नाही आहे, त्याचं वाईट वाटतंय फार. आणि कुठेतरी भरकटत चाललेला हा लोककला लोककलावंत नाही, पण आत्ताची जी पिढी आहे ती खूप लोककलेपासनं अलिप्त झालेली आहे. त्याचं हे दर्शन घडणं फार गरजेचं आहे. आणि अशासारख्या बेल्हेगावात जर हे त तमाशा महोत्सव, लोकमहोत्सव जर होत असतील तर खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि ही लोककला जी तुमच्या या खेड्यापाड्यात आणि ग्रामीण विभागापुरती जी मर्यादित आहे ती मुंबईपर्यंत पोहोचू द्यात, अख्ख्या शहरात पोहोचू द्यात, कारण ही कला अजून कोणाला माहिती नाही आहे. खूप अलिप्त आहेत कलाकार.
या महोत्सवात पारंपरिक तमाशाबरोबरच गवळण, जागरण गोंधळ, भारूड, पोवाडे आदी कलांच्या सादरीकरणानं रसिक मंत्रमुग्ध झाले. बेल्हे गावचे भूषण असलेले ज्येष्ठ तमाशा फड मालक दिवंगत दत्ता महाडिक पुणेकर यांच्या नावानं हा महोत्सव भरवला जातो. यावेळी ही कला टिकवण्यासाठी धडपडणाऱ्या अनेक कलावंतांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
दत्ता महाडिक पुणेकरांचा जीवनगौरव पुरस्कार आम्हाला मिळतोय म्हणजे फार मोलाची आणि आनंदाची गोष्ट आहे. कारण आम्हाला अनेक पुरस्कार मिळाले, परंतु हा पुरस्कार म्हणजे आमच्या जीवनासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचा घटक ठरलेला आहे.
आज जो महाडिक साहेबांचा जीवनगौरव पुरस्कार आम्हा सगळ्यांना मिळतोय, हा मोठा आनंदाचा क्षण आहे. आनंदाचा क्षण नसून आमच्या केलेल्या कष्टाचं फळ आम्हाला मिळालं असं आमच्या मनाला वाटतं.
एकाहून एक सरस लावण्यांचं सादरीकरण इथं झालं. प्रेक्षकांचीही मोठी दाद त्याला मिळाली.
अशा ठिकाणी जर समजा कार्यक्रम केला, इथं कसे म्हणजे चाहते असतात सगळे, कला कलाचे गुणी असतात, त्याच्यामुळे इथं नाचायला एकदम असं मन खोलून नाचावं असं वाटतं.
मोबाईल टी व्हीमुळं तमाशाकडे ना प्रेक्षकांचं जे लक्ष आहे ते दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणजे ते पहिले जे जुना तमाशा होता, जे जुने लोक ऐकत होते ते आताचे ऐकते नाही. आता तमाशाला ते काहीतरी ते काहीतरी समजतात, तमाशा तमाशा म्हणून ऐकत नाही. आता हे कला महोत्सव जे भरतात ते महोत्सवमध्ये आता आम्ही येतो ना, आमच्या मनाला ते समाधान वाटतं का आता आम्ही खरंच म्हणजे तमाशा रसिक म्हणजे ऐकणारे, कला महोत्सवला ऐकणारे.
आजकाल लोकांचं कसं आहे का त्यांना म्हणजे लावणी शो, म्हणजे लावणी लावणीला जास्त लोक प्रोत्साहन देत नाही. लोकांना आता आजकाल फक्त ऑर्केस्ट्रा टाईप पाहिजे, शॉर्ट कपडे. तर माझी हीच विनंती आहे प्रेक्षकांना की त्यांनी लावणीला पण प्रोत्साहन द्यावं आणि जास्तीत जास्त सपोर्ट करावं तमाशाला.
बेल्हे सांस्कृतिक लोककला महोत्सवाच्या निमित्तानं राज्यभरातील अनेक नामवंत फड मालक, कलावंत आणि तमाशा अभ्यासक एका छताखाली एकत्र आले होते. तमाशा कलेला पुन्हा पूर्वीसारखीच प्रतिष्ठा मिळेल असा विश्वास या सर्वांनी व्यक्त केला. दूरदर्शन बातम्यांसाठी रायचंद शिंदे, पुणे.
बदल लहान असो वा मोठा, तो आशा देतो, दिशा देतो आणि पुढे जाण्याची ताकदही देतो. कार्यक्रमात आता घेऊया एक छोटीशी विश्रांती. लवकरच भेटूया गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. ही आहे सकारात्मकतेची खरी मालिका गुड_न्यूज_महाराष्ट्र, जिथे प्रत्येक बातमी आशेचं आणि प्रेरणेचं नवं कारण घेऊन येते. स्वच्छता ही केवळ सवय नाही, ती संस्कारांची ओळख आहे. कोल्हापूर जिल्ह्याने ही ओळख गेल्या दहा वर्षात अधिक दृढ केली आहे. ग्रामीण भागात वैयक्तिक शौचालयांच्या वापराबाबत झालेली जनजागृती ही स्वच्छतेच्या दिशेने झालेली खरी क्रांती आहे. अंगावर दागिना नको, पण घरात शौचालय हवं, या प्रभावी संदेशाने हजारो कुटुंबाच्या प्राधान्यक्रमात बदल घडवला. आज कोल्हापूरच्या ग्रामीण भागात पाच लाख तीस हजारांहून अधिक वैयक्तिक शौचालय वापरात आहेत. उपलब्धीचंच नव्हे तर प्रतिष्ठेचं लक्षण आहे. कोल्हापूर जिल्ह्यात स्वच्छतेची ही सकारात्मक बदलाची आणि प्रेरणेची कथा गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये.
एकोणीस नोव्हेंबर हा जागतिक शौचालय दिवस म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाच्या वतीनं जगभर साजरा केला जातो. वैयक्तिक शौचालयाच्या आवश्यकतेसंदर्भात कोल्हापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मोठी जनजागृती करण्यात आली आणि अवघ्या दहा वर्षात ग्रामीण क्षेत्रात केंद्राच्या मदतीने शंभर टक्के वैयक्तिक शौचालयही बांधली गेली. यामुळे महिलांची गैरसोय मोठ्या प्रमाणात दूर झाली आणि त्यामुळे आरोग्यातही सुधारणा होत असल्याचं दिसून येतंय.
गेली सतरा वर्षे आम्ही बायोगॅस वापरतोय. बायोगॅस आणि टॉयलेट एकत्र जोडलेलं आहे. घरातील सर्वजण टॉयलेट वापरतात ते, त्यामुळं बायोगॅस आमचा व्यवस्थित चालतो. त्यामुळे आम्हाला भरपूर फायदा होतो आणि वेळोवेळी शासनानं पण मदत केलेली आहे आम्हाला.
देशात सर्वाधिक बायोगॅस बांधणारा जिल्हा म्हणून कोल्हापूरचा एकोणीसशे ब्याऐंशी पासून गौरव होतोय. शाळा, अंगणवाड्यांमध्येही वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छतेचे धडे दिले जात आहेत. कोल्हापूरच्या जिल्हा परिषदेच्या स्वच्छता आणि पाणी विभागाच्या वतीनं आदर्श गावं बनवण्याचं काम युद्धपातळीवर सध्या सुरू आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि पर्यायानं करवीर तालुक्यामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा या कालावधीमध्ये सर्व गावे ही हागणदारीमुक्त झालेली आहे. गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये यामध्ये सातत्य ठेवण्यासाठी म्हणून प्रशासनानं खूप चांगल्या प्रकारचं उपक्रम आणि प्रयत्न केलेले आहे. शौचालय बांधण्यासाठी स्वच्छ भारत मिशनमधून बारा हजार रुपये इतकं अनुदान सध्या देण्यात येते. त्याचबरोबर उर्वरित जे लाभार्थी आहेत तर त्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून सुद्धा याच्यामध्ये बारा हजार रुपयाचं अनुदान दिलं जातं.
आणि याशिवाय जे लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांना सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना जनजागृती करून प्रत्येकाच्या घरी शौचालय असल्यासंदर्भामध्ये प्रशासनाचा आग्रह आहे आणि आता लोकांना याबाबत ही सवय लागलेली आहे.
स्वच्छता माणसाचं आत्मदर्शन घडवते हे कोल्हापूरकरांनी चांगलंच ओळखलंय. असाच विचार जर सर्व पातळ्यांवर झाला तर शाश्वत विकास साध्य करण्याच्या दिशेनं हे आणखी एक पाऊल असेल. दूरदर्शन बातम्यांसाठी चंद्रकांत कबाडे, कोल्हापूर.
प्रत्येक छोटा मोठा बदल मोठ्या परिवर्तनाची सुरुवात असतो आणि हाच बदल उलगडत जातो गुड न्यूज महाराष्ट्राच्या प्रत्येक कथेत. कार्यक्रमात आता घेऊया एक छोटीशी विश्रांती.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
स्वागत आहे पुन्हा एकदा गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये, जिथे प्रत्येक बातमी उभारी देणारी, प्रेरणा देणारी आणि विश्वास देणारी असते. जिज्ञासा हीच तर प्रत्येक मोठ्या शोधाची पहिली ठिणगी असते आणि जेव्हा त्या ठिणगीला योग्य दिशा मिळते तेव्हा विद्यार्थीही संशोधक बनतात. अशीच एक घटना घडली आहे यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या तिन्ही जिल्ह्यातील शेकडो विद्यार्थ्यांनी अगदी साध्या साधनांमधून, टाकाऊ वस्तूंपासून अशा प्रयोगांची निर्मिती केली आहे की जी थेट समाजाची समस्या सोडवायला मदत करू शकतात. कधी शेतकऱ्यांसाठी हरभरा काढणीचं उपकरण, तर कधी पर्यावरण वाचवणारी प्लास्टिक पुनर्वापर कल्पना आणि कुठे तर नो पार्किंगचं स्मार्ट सोल्युशन. या सगळ्या घटना आपल्या महाराष्ट्रात घडल्या आहे. भारत सरकारच्या इन्स्पायर अवॉर्ड योजना आणि राज्य शासनाच्या पाठिंब्यामुळे या छोट्या वैज्ञानिकांच्या मोठ्या स्वप्नांना मिळतोय नवा मंच, नवं व्यासपीठ आणि नवा आत्मविश्वास.
केंद्र सरकारचा विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग, राज्य शासनाचा शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग तसंच यवतमाळच्या विवेकानंद विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांचं जिल्हास्तरीय इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शन नुकतंच संपन्न झालं. इन्स्पायर्ड अवॉर्ड प्रदर्शनाचं उद्घाटन यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीणा यांच्या हस्ते शिक्षणाधिकारी रवींद्र काटोलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. शास्त्रज्ञ म्हणून पुढे येण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन, चिकाटी आणि यश प्राप्तीसाठी परिश्रमाची तयारी असावी लागते. केलेलं संशोधन सामान्यांना परवडायलाही हवं. संशोधनाच्या क्षेत्रात विद्यार्थी पुढे येत आहेत ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आता आपण आंतरराष्ट्रीय स्पर्धेत उतरण्याची गरज आहे, असं मत यावेळी जिल्हाधिकारी विकास मीणा यांनी व्यक्त केलं. या प्रदर्शनामध्ये संशोधक विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक उत्तम प्रयोग सादर केले होते. यामध्ये प्रामुख्याने घाटंजी इथल्या विद्यार्थिनी नंदिनी राठोड हिनं शेतकऱ्यांच्या मजुरांच्या समस्येवर मात करणारं हरभरा कटाईचं यंत्र ठेवलं होतं. तिने नाममात्र खर्चात टाकाऊ वस्तूंपासून हे यंत्र तयार केलंय. यामुळे मानवी वेळ आणि श्रम वाचणार आहे.
तर आता आपण पाहू माझे कापणी व खुडणी यंत्र प्रत्यक्षात कसे कार्य करते. तर येथे बघा. माझ्या प्रयोगाचे काही फायदे म्हणजेच मजुरांची टंचाई भासत नाही. या यंत्राकरिता अत्यंत कमी प्रमाणात ऊर्जा लागते. वेळेची, पैशाची, श्रमाची बचत होते. या यंत्रामुळे प्रदूषण होत नाही. अल्पभूधार शेतकरी आपल्या शेतातील खुडण्याचे काम पूर्ण करून मजुरी प्राप्त करू शकतात.
यवतमाळ इथल्या कल्पेश काकडे या विद्यार्थ्यानं नो पार्किंग यंत्रणा हा प्रयोग सादर करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. कल्पेशनं आपल्या प्रयोगामध्ये वाहनधारक व्यक्ती आपली गाडी कुठेही ठेवतात, त्यामुळे ती गाडी नो पार्किंग झोनमध्ये ठेवली आहे हे सीसीटीव्ही कॅमेरा लावल्यावर थेट आरटीओ पोलीस कक्षात दिसेल असा प्रयोग सादर केला.
एखादे वाहन अगर नो पार्किंग एरियामध्ये आले तर हा कॅमेरा त्याला डिटेक्ट करेल आणि आरटीओ कार्यालयाला ते दिसेल.
माझ्या प्रयोगाचे नाव नो पार्किंग यंत्रणा आहे. माझ एखादे वाहन अगर नो पार्किंग एरियामध्ये पार्क झाले तर नो पार्किंग क्षेत्रातला कॅमेरा त्याला डिटेक्ट करून आर टी ओ कार्यालयाला ते दिसेल. याचे फायदे आहेत, मानवी श्रम व वेळ वाचतो, आर टी ओ कार्यालयाला त्वरित माहिती मिळते.
शासन विविध प्रकारे प्लॅस्टिक निर्मूलनासाठी प्रयत्न करत आहे. याच प्लॅस्टिकचा सदुपयोग करत त्यापासून चक्क फुलं तयार करता येतात हा प्रयोगसुद्धा लक्ष वेधून घेणारा ठरला. रस्त्यावरून वाहनं धावतात, यामुळे गतिरोधक लावले जातात. हेच गतिरोधक जर रबरापासून तयार केले तर त्यापासून ऊर्जा तयार होऊन विजेची निर्मिती होऊ शकते असा प्रयोगही इथे ठेवण्यात आला होता.
त्याशिवाय नदी किंवा समुद्रात तरंगणारं प्लॅस्टिक, रिकाम्या बॉटल, थर्माकोल सारख्या वस्तू गोळा करणारं स्वयंचलित यंत्र, रस्ता झाडणारी सायकल, पायाच्या दाबापासून वीज निर्मिती करणारं यंत्र, गटारं स्वच्छ करणारं स्वयंचलित यंत्र, अतिवृष्टी झाल्यावर पुलावरून वाहणाऱ्या पाण्यापासून कोणताही धोका होणार नाही अशी खबरदारी घेणारं यंत्र, विजेशिवाय चालणारा पंखा, वन प्राण्यांना विशिष्ट आवाजांनी पळवून लावणारं स्वयंचलित यंत्र, महामार्गावरून धावणाऱ्या वाहनांच्या हवेतून वीज निर्मिती, पीक वाढीसाठी संगीत आणि प्रकाश योजना यंत्र असे एकापेक्षा एक चांगले प्रयोग इथे सादर करण्यात आले होते. शहरातल्या अनेक शाळांच्या विद्यार्थ्यांनी हे प्रदर्शन बघण्यासाठी रांगा लावल्या होत्या. नाविन्यपूर्ण कल्पनांना वाव देणं तसंच त्यांचं संशोधन, त्यांचे प्रयोग इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोचवणं हा या प्रदर्शनाच्या आयोजनाचा उद्देश असल्याचं शिक्षणाधिकारी रवींद्र काटोलकर यांनी सांगितलं.
विविध शाळांमधून सहभागी होत असलेल्या या एकशे तीन विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर वैज्ञानिक दृष्टिकोनातून नाविन्यपूर्ण कल्पनांवर आधारित प्रयोग आणि उपक्रम या प्रदर्शनीमध्ये सादर केलेले आहेत. यापैकी दहा टक्के म्हणजे जवळजवळ अकरा प्रयोग राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीकरता निवडण्यात येतील.
कृतिशील शिक्षकांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी आजची गरज ठरतील असे प्रयोग सादर केले. त्यांच्या संशोधक वृत्तीला चालना मिळाली. यातून निश्चितच नवीन संशोधक, शास्त्रज्ञ तयार होतील आणि तुमचं आमचं जीवन सुकर करतील यात शंकाच नाही, असं हे प्रदर्शन पाहून दिसून आलं. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.
सकारात्मकतेची शक्ती किती मोठी असते हे आपण आज पुन्हा अनुभवलं. महाराष्ट्राच्या मातीमध्ये अशी अनेक माणसे आहेत जी स्वप्नांना कृतीची जोड देतात, परंपरांना नव्या अर्थानं जगवतात आणि समाजाच्या बदलासाठी स्वतःच पुढाकार घेतात. हीच गुड न्यूज महाराष्ट्राची खरी ओळख आहे आणि या कार्यक्रमाची खरी ताकद आहे, जिथे कोणाचंही नाव मोठं नाही, पण प्रत्येक प्रयत्न अर्थपूर्ण आहे. कारण चांगली बातमी ही फक्त ऐकण्यासाठी नसते, ती प्रेरणा देण्यासाठी असते, पुढचं पाऊल टाकण्यासाठी असते. तुम्ही आमचा हा कार्यक्रम आमच्या DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. कार्यक्रम कसा वाटला हे नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नव्या ऊर्जादायी आणि मनाला उभारी देणाऱ्या कथांसह. तोपर्यंत सकारात्मक राहा आणि पाहत रहा गुड न्यूज महाराष्ट्र. मी सोहमभूषण बाळापुरे, गुड न्यूज महाराष्ट्रमधून. नमस्कार.